आणि आता बातमी आहे राज्यभरात कोसळणाऱ्या पावसासंदर्भातली. सकाळपासून राज्यात तुफान पाऊस बरसतोय. कोकण, vidarbha सह marathwada त पावसानं थैमान घातलं. राज्यातील पावसाचा आढावा घेणारा हा रिपोर्ट पाहूया.
कुठे नद्यांना पूर, कुठे रस्त्यांना नदीचं स्वरूप, कुठे बाजारपेठा पाण्यात गेल्यात. राज्यातील हे दृश्य. कोकणात मुसळधार पावसामुळे नदी नाल्यांना पूर आलाय. ratnagiri च्या नारंगी नदीला पूर आलाय. तर जगबुडी नदीचं पाणी थेट खेड शहरात शिरण्यास सुरुवात झाली आहे. तर गड नदीला आलेल्या पुराचं पाणी संगमेश्वरमधील माखजन बाजारपेठेत शिरलंय. गड नदीकाठच्या कासे, कळंबुशी, वडेरू, नायशी या भागातील शेती पाण्याखाली गेली आहे. जवळपास 7 ते 8 गावांचा संपर्कही तुटलाय. तर chiplun च्या वाशिष्ठी नदीने इशारा पातळी गाठली आहे. त्यामुळे प्रशासनही अलर्टवर आलंय. 5 बोटी आणि 10 पथकांच्या मदतीने नगर परिषदेने शहरातील विविध भागात आपले कर्मचारी तैनात केलेत. chiplun परिसरात मुंबई गोवा महामार्गावर रस्त्यांना नदीचं स्वरूप आलंय. या वाहतुकीचा फटका मुंबईहून गोव्याच्या दिशेने जाणाऱ्या वाहनांना बसतोय. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्याने कोकण किनारपट्टीवर पुढील काही दिवसात मुसळधार पाऊस आणि जोरदार वाऱ्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने sindhudurg जिल्ह्याला पुढील 3 दिवस orange alert जारी करण्यात आलाय. nanded मध्ये गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे नदी नाल्यांना पूर आलाय. पैनगंगा नदीला आलेल्या पुरामुळे सहस्त्रकुंड धबधब्याने रौद्र रूप धारण केलंय. nanded च्या आसना नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्याने नदीवरील पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. यवतमाळच्या आर्णी तालुक्यात जोरदार पाऊस सुरू आहे. त्यामुळे गाव शिवारातील नाले दुथडी भरून वाहत आहेत. पुराच्या पाण्यातून अंत्ययात्रा काढण्याची वेळ ब्राह्मणवाडातील ग्रामस्थांवर आली आहे. चंद्रपूरच्या वर्धा नदीलाही पूर आलाय. त्यामुळे घुग्घुस गडचांदूर मार्गावरील भोयेगाव पूल हा पाण्याखाली गेलाय. नागपूरच्या भिवापूर तालुक्यात नान नदीच्या पाण्यात दुचाकी टाकणं चांगलंच महागात पडलंय. पाण्याच्या प्रवाहासह दुचाकीस्वार वाहून गेलाय. जळगाव जिल्ह्यातल्या जामनेर तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे वाघूर नदीला पूर आलाय. dharashiv मध्ये झालेल्या मुसळधार पावसाने जिल्ह्यातील महत्त्वाचा प्रकल्प असलेला तेरणा प्रकल्प ओव्हरफ्लो झालाय.
या पूरस्थितीमुळे आता शेतकऱ्यांच्याही डोळ्यात पाणी दाटलंय. शेतशिवारात पुराचं पाणी शिरल्याने शेतीचं मोठं नुकसान झालंय. धुळ्यात फळबागांसह भाजीपाल्याचं मोठं नुकसान झालंय. पावसामुळे कुठं धरणं भरली तर कुठे नासाडी झाली. अशीच काहीशी स्थिती सध्या राज्यात पाहायला मिळते. Bureau report, ABP Majha.
मागील 2 दिवसांपासून hingoli जिल्ह्यामध्येही पाऊस जोरदार बरसतोय. त्यामुळे जिल्ह्यातील अनेक नद्या, नाले, ओढे दुथडी भरून वाहत आहेत, तुडुंब भरून वाहत आहेत. पूर्णा नदीपात्रात पाण्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. याशिवाय येलदरी धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग केल्यानं सिद्धेश्वर धरण पूर्ण क्षमतेनं भरलंय. सिद्धेश्वर धरणातून 12 दरवाजे उघडून पाण्याचा विसर्ग पूर्णा नदीपात्रात करण्यात आलाय. या ठिकाणाहून आढावा घेतलेला आहे माधव दीपकेनं.
hingoli जिल्ह्यामध्ये मागील 2 दिवसापासून जोरदार स्वरूपाचा पाऊस बरसतोय. त्यामुळं पूर्णा नदीवर असलेले येलदरी धरण भरलेलं आहे. त्या धरणातून पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणामध्ये सिद्धेश्वर धरणात करण्यात आलेला आहे. ड्रोनच्या माध्यमातून आपण या जे धरण भरले त्या धरणाचा पूर्ण आढावा बघतोय. दूरपर्यंत सगळीकडे पाणीच पाणी पाहायला मिळते. 12,200 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग पूर्णा नदी पात्रात करण्यात येतोय. या धरणामधून hingoli सह वसमत आणि पूर्णा या शहरांसाठी सुद्धा पिण्याचं पाणी सोडलं जातं. त्यामुळे या शहरांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे. हे धरण पूर्ण क्षमतेनं भरल्यानं शेतकरी वर्गात सुद्धा मोठं आनंदाचं वातावरण पाहायला मिळते, कारण या धरणामधून कालव्याच्या माध्यमातून शेतीला पाणी सोडलं जातं. त्यामुळे शेतकरी वर्गात सुद्धा मोठं आनंदाचं वातावरण आहे. तर भविष्यातील पाण्याची आवक लक्षात घेता पाण्याचा विसर्ग वाढवायचा की कमी करायचा हे धरण प्रशासन ठरवणार आहे. परंतु सध्या तरी मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा विसर्ग पूर्णा नदी पात्रात करण्यात येतोय. माधव दीपके, ABP Majha, Hingoli.